नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होईल होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकाच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागाची अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दोन नंबरचा पॉईंट आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका यांचे मानधन अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष ऑब्लिक उपशीर्ष ऑब्लिक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे पन्नास लाख एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. चला तर आपण बघूया खालील दिलेला तक्ता समजून घेऊया काय तो. लेखाशीर्ष ऑब्लिक संगणक संकेतांक ऑब्लिक उद्दिष्ट. त्यानंतर आहे विद्यमान तरतूद सन दोन हजार तेवीस चोवीससाठी किती आहे ती. त्यानंतरचा तक्त्यामध्ये आहे यापूर्वी वितरित केलेली तरतूद आणि या आदेशाने वितरित करण्यात आलेले येत असलेला निधी जो आहे तो लाखामध्ये त्यांनी सांगितला आहे. बावीस छत्तीस पोषण आहार झिरो दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम झिरो आठ झिरो एक एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च केंद्र साठ टक्के बावीस छत्तीस एकोणीस झिरो नऊ झिरो दोन मजुरी झिरो आठ झिरो नऊ एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के बावीस छत्तीस एकोणीस अठरा झिरो दोन मजुरी झिरो आठ झिरो पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के बावीस छत्तीस एकोणीस पंचेचाळीस झिरो दोन मजुरी असा एकूण जो आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी जो आहे एकशे पन्नास लाख एवढा आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक सहा अकरा दोन हजार तेवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे तेहतीस ऑब्लिक व्याय सहा दिनांक एकवीस अकरा दोन हजार तेवीस अन्वये दिलेल्या माहिती सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक जी आर. असेच नवीन नवीन जी आर बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद.